नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. तुम्ही पाहत आहात बातम्या चोवीस तास. आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. आता आपण आहोत हाडोळती गावाच्या पुढे. नरसी नाव गावला जाणारी अ, जी दुच- दुचाकी होती ते एका कारला धडकलेली आहे आणि यामध्ये दुचाकी स्वारांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती कळते. या संदर्भातला पोलीस पंचनामा झालेला आहे. त्याचबरोबर पोलीस अधिक तपास करत आहेत. इथं पाहायला गेलं तर ही गाडीची जी कंडिशन तुम्ही पाहताय ती कार आहे. याचा गाडी क्रमांक जो आहे तो एम एस सव्वीस. प्राथमिक माहिती कळते नांदेड पासिंगची गाडी आहे. ही नरसी नायगावची गाडी असल्याची प्राथमिक माहिती कळते. एम एच सव्वीस सी अकरा त्र्याण्णव आणि ही किया कंपनीची गाडी असलेली ही भरधाव वेगामध्ये गाडी होती. त्याचबरोबर जी स्प्लेंडर प्लस आहे ती सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळते. तिचा नंबर व्यवस्थित दिसत नाहीये, पण ही जी गाडी आहे ती सुद्धा एम एच सव्वीस म्हणजेच नांदेड पासिंगची गाडी दिसते. आणि प्राथमिक माहिती अशी कळतीये की नरसी नायगावच्या ह्या दोन्ही गाड्या आहेत असं कळतंय. आणि मु- म- जे मोटरसायकलवरती म्हणजेच दुचाकी स्वार जे होते ते नरसी नायगावच्या जवळ त्यांचं एक छोटस खेड एक गाव आहे असं प्राथमिक माहिती कळते. ते पुण्यावरून प्रवास करत होते आणि पुण्यावरून ते हाडोळतीच्या पुढे आल्यानंतर हा अपघात घडून आलाय. मोठी दुर्घटना घडली आहे, भीषण अपघात घडला. या ठिकाणी जीवितहानी झालेली आहे आणि दोन लोकांचा या ठिकाणी जागीच मृत्यू झालाय. आणि प्राथमिक माहिती अशीही कळते की कारमधल्या लोकांना अ, द- दुखापत झालेली आहे, त्यांना सुद्धा शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. ही बातम्या आपण जी माहिती आहे ती बातम्या चोवीस तासच्या माध्यमातून पाहत आहात. हे एम एच सव्वीस सी एम हा जो नंबर आहे तो पूर्णपणे आपल्याला दिसत नाहीये स्प्लेंडरचा. ही गाडी स्प्लेंडर आहे, हिरो होंडा स्प्लेंडर गाडी आहे. त्याचबरोबर ही किया गाडी आहे. एम एच सव्वीस क्रमांकाची गाडी म्हणजेच नांदेड पासिंगच्या दोन्ही गाड्या आहेत आणि त्यांच्यामध्ये रात्री नऊ वाजता अपघात घडल्याची ही बातमी कळते आहे. याचा पोलीस अधिक तपास करत आहेत. ही अपडेट आपण बातम्या चोवीस तासच्या माध्यमातून पाहिलीत. बातम्या चोवीस तास वरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलवरती घेऊन येत असतो. तुर्तास कॅमेरामॅन दिनेश कांबळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या चोवीस तास.